नमस्कार मंडळी, कसे आहात? SanviPranvi-Mom या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत लहान बाळासाठी नाचणी सत्व पावडर. माझी मुलगीसुद्धा ही सहा महिन्याच्या वरती झालेली आहे, तर मी तिच्यासाठी ही नाचणी सत्व पावडर बनव बनवत आहे. तर हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करीत आहे. इथे मी नाचणी स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि ते तीन ते चार पाण्याने आता धुवून घेत आहे. जोपर्यंत नाचणीतील लालसर पाणी निघून जात नाही तोपर्यंत ही नाचणी पाण्याने धुत राहायची आहे. मी इथे चार ते पाच वेळा नाचणी पाण्याने धुवून घेतलेली आहे. मार्केटमध्ये मिळणाऱ्या नाचणीच्या पावडरपेक्षा कधीही घरी बनवलेली पावडर ही नेहमीच चांगली असते बाळाच्या वाढीसाठी. तर बघा, मी इथे ही चार ते पाच वेळा धुवून घेतलेली आहे आणि आता ही नाचणी पाणी टाकून दहा ते बारा तास म्हणजे रात्रभर भिजत ठेवली तरी चालेल, कारण नाचणी ही कडक असते. मटकी किंवा इतर कडधान्यापेक्षा ती कडक असल्याने जास्त वेळ ठेवावी लागते. तर मी हे दहा ते बारा तास ठेवलेली होती आणि आता ती भिजलेली आहे. तर बघा, मी इथे कापडामध्ये ही नाचणी काढून घेत आहे, कारण ही मऊ होत नाही, त्यामुळे जास्त वेळ ही भिजत ठेवावी लागते. त्यानंतर या नाचणीला आपल्याला कोंब आणायचे आहेत. तर मी एका भांड्यामध्ये कापड ठेवलेला आहे आणि दुसऱ्या कापडामध्ये ही नाचणी बांधून म्हणजे डबल कापड घेऊन हे आता मी सात ते आठ तासासाठी या नाचणीला कोंब येऊ देणार आहे. तर बघा, सात ते आठ तासानंतर आपली ही नाचणी कोंब आलेली आहे. नाचणी ही आकाराने छोटी असल्याने त्याचे कोंब देखील छोटे असतात. मटकी किंवा मूग यासारखे मोठे कोंब त्याला येत नाही. बघा, इथे नाचणीला कोंब आलेली आहे. तर ही नाचणी आता आपल्याला सुकवत ठेवायची आहे, वाळवायची आहे. तीसुद्धा ही आपल्याला आतमध्ये म्हणजे घरातच फॅनमध्ये वाळवायची आहे. बाहेर उन्हामध्ये सुद्धा वाळवू शकता, पण त्यातील पौष्टिकता कमी होते उन्हात वाळवल्याने, त्यामुळे ती आपल्याला घरातच भा सॉरी वाळवून घ्यायची आहे. त्यानंतर सहा ते सात मिनिट ही आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायची आहे. यामध्ये मी पाच बदाम टाकलेले आहे, याच्यापेक्षा जास्त तुम्ही घालू नका, कारण बदामसुद्धा गरम असल्याने जास्त घालू नका. आणि नाचणी ही थंड असते, त्यामुळे उन्हाळ्यात तुम्ही हे नाचणी सत्व पावडर बाळाला देऊ शकता. तर बघा, नाचणी आपली भाजून झालेली आहे. नाचणीमध्ये भरपूर असे कॅल्शियम असते, लोह असते, त्यामुळे हाडं वाढण्यास मदत होते बाळाची, स्नायू वाढण्यास मदत होते, स्टॅमिना वाढतो आणि झोप चांगली लागते बाळाला. तर बघा, इथे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. याच्यापेक्षा आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. तुम्ही ही पावडर चाळून घेऊ शकता, परंतु चाळल्याने त्याच्यातले भरपूर पावडर कमी होते किंवा पोषणतत्वसुद्धा निघून जातात. त्यामुळे जेवढी बारीक करता येईल तेवढी बारीक करा. या ठिकाणी मी अगदी बारीक करून घेतलेली आहे आणि आता ही एअरटाईट डब्यात तुम्ही भरून ठेवू शकता. ही पावडर एक ते दीड महिन्यासाठी तुम्ही वापरू शकता. आणि आता आपण नाचणी सत्व कसं बनवायचं म्हणजे रेसिपी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर मी इथे एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि या ठिकाणी चमचाभर नाचणीची पावडर घेतलेली आहे आणि थोडं पाणी टाकून त्यातील गुठळ्या घेऊन एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बाळाला पहिला आहार म्हणून सुद्धा तुम्ही नाचणी देऊ शकता. सात ते नऊ महिन्याच्या बाळापर्यंत तुम्ही एक चम्मच नाचणी देऊ शकता. इथे मी थोडासा गूळ ॲड करून घेतलेला आहे. लहान बाळाला गुळाचा वापर तुम्ही करू शकता. साखर किंवा मिठाचा वापर बाळाच्या बाळासाठी एक वर्षापर्यंत करू नका, कारण बौद्धिक किंवा मानसिक विकासासाठी ते चांगलं नसतं. त्याच्यामुळे तुम्ही गुळाचा वापर करू शकता. दोन वर्षापर्यंतच्या बाळाला असा होममेड आहारच तुम्ही द्या. मार्केटमध्ये सुद्धा नाचणी किंवा रागीचं पीठ उपलब्ध असते, परंतु तुम्ही होममेड करा, ते केव्हाही बेटर असेल. दिवसातून हे तुम्ही सात ते नऊ महिन्याच्या बाळासाठी एक चमचा करून देऊ शकता. त्यानंतर तुम्ही हे प्रमाण वाढवून दोन चमचे घेऊ शकता. तर इथे या उकड म्हणजे उकळीसुद्धा आलेली आहे आणि आपल्या बाळासाठीही तयारसुद्धा आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. Thank you.